प्रभू श्रीराम यांच्यावर वक्तव्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक आणि राष्ट्रवादी युवती अजित पवार गट यांच्या वतीने शहरात दहन करण्यात आले तर निदर्शने करून यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवत समाजात फूट बेताल वक्तव्य जाणीवपूर्वक करण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सावेडी येथील प्रोफेसर चौकात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस काळे फासून निषेध नोंदवण्यात आला तर शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आरती करून सर्जेपुरा चौकात आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले प्रभू रामाबद्दल अपशब्द बोलणाऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली या आंदोलनात राष्ट्रवादी युवक चे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर प्रवक्ते किरण घुले मंगेश शिंदे कामगार सेलचे से गजेंद्र भांडवलकर राष्ट्रवादी युवतीचे अॅडव्होकेट अंजली आव्हाड कृष्णा शेळके शिवम कराळे ऋषिकेश जगताप तनवीर मणियार केतन ढवण वैभव ससे मंगेश जोशी गौरी बोरुडे योगिता कुडिया कोमल मोहिते प्रेम नवगिरे स्वप्नील नवगिरे अभिजित वैराग आदींसह युवक सहभागी झाले होते मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आहोत त्यांचा पुतळा जाळून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला आहे ते आता जितेंद्र आव्हाड स्वतःला पूर्व आम्ही म्हणवतात कोणाच्या आहारावरून शाकाहार मांसाहार करण्यावरून भेदभाव करू नका असं इतर वेळी ते मानतात परंतु त्याच आधारावर ते मात्र देवांची वाटणी करायला निघलेले आहेत केवळ आहारावरून प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल बोलून देवांच्या वाटण्या करायला लिहिलेले हे फोडाफोडीचं राजकारण आहे जातीभेदाचं राजकारण आहे आणि असमानता पसरवणारं राजकारण आहे तर या प्रवृत्तीचा जाहीर निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण इथे करण्यासाठी जमलेलो आहोत जितेंद्र आव्हाड यांचा त्यांच्या बेताल वक्तव्याबद्दल जाहीर निषेध नगर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस युवती काँग्रेस आणि आमचे फादर बॉडी आम्ही सर्व आपले अहमदनगर शहराचे आमदार संग्राम संग्रामबाया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध निषेध मोर्चा एक केलेला आहे काल जितेंद्र आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल बेताल वक्तव्य केलं होतं की प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्ष वनवासात होते तर ते तिथं काय खात होते तर ते तिथं ते, ते मास खात होते तर ते आमच्या बहुजनांचे तर सर्वप्रथम मला जे नंतर आवडणं हे सांगायचं आहे तुम्ही हे असे बहुजन मास्क खातते अशा गोष्टी बोलून समाज समाजात थेट निर्माण करायचा प्रयत्न करू नका आणि प्रभू श्रीरामचंद्र हे कोणा एकट्याचे नाही आहे हे सर्व आमच्या हिंदुस्थानाचे आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणाही त्याच्यामध्ये वाटून घेऊ नका वाटून घेऊन देऊ नका आणि सर्व समाजामध्ये एकोपेचा संदेश हा आमचं महायुतीचं सरकार भाजप शिंदे सरकार आणि आमच्या राष्ट्रवादीचं देत आहे त्यात तुम्ही कारण नसताना बेताल वक्तव्य करून समाजातील वातावरण खराब करायचं कामं करू नका समाजातील वातावरण तुम्ही उलट तिथं काहीतरी विकास कामं आणून युवकांना युव युवतींना रोजगार देऊन चांगल्या गोष्टी करून काही फ्युचरिस्ट फ्युचरिस्टिक गोष्टी असतील त्या गोष्टींचं मॅनेजमेंट करून केलं पाहिजे तर तुम्ही फक्त इथं बेताल वक्तव्य करून समाजातील वातावरण हे घाण करत आहात तर त्याच्याबद्दल आम्ही तुमचा सर्वांचा निषेध करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचा आम्ही निषेध करतो तसेच आवाड यांचा काही अभिलेशन ई वाटा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा